बोला संत नरहरी महाराज की जय. प्रकाश भाऊ, आपण यावं. बोला संत शिरोमणी नरहरी महाराज की जय.
ते साईडला ठेवून द्या.
बोला संत शिरोमणी नरहरी महाराज की जय. पुन्हा विनंती आहे, आपण कृपया आपल्या जागेवर पुन्हा बसून घ्यावं. आज आपल्या समाजाचे जे आद्य संत आहेत त्यांची सातशे ब्याऐंशीवी जयंती आहे. त्या निमित्तानं आपण या ठिकाणी तुम्हाला माहितच आहे नरहरी महाराज.
तसेच पूजा उपस्थित अतिथी व उपस्थित सर्वांना आज महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव तसेच अखिल भारतीय सुवर्णकार शिक्षण प्रसारक संस्था.
ठिकाणी आपण संत नरहरी महाराजांच्या आपण जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण सगळे जमलेलो आहोत. आज सातशे ब्याऐंशी आणि त्यांनी आपल्याला खरंच शिकवून दिलेली, मा सगळ्या संत लोकांनी आपल्याला शिकवणूक दिलेली आहे की खरंच शिव आणि हरी.
त्यांनाच टोचला तर कारण त्याचं आयुष्य चांगलं जावं मुलाचं, हा उद्देश असतो. आज जरी मशिनी निघाल्या, त्या निघाल्या, सर्व खरं आहे, परंतु मशिनी निघाल्या तरी सोनाराकडनं जर कान टोचले तर त्याचं आयुष्य चांगलं जातं, ह्या भावना आहे आणि त्या सत्य आहे. तर अशा तऱ्हेचं ते.
साहेब.
Thank you sir.
होती थोरात साहेब, धर्माचं बोज ओढल्याशिवाय मला वाटतं नाही. आणि संतांची जी खरं आम्हाला जे मार्गदर्शन होतं संतांचं, की समाजात संत आणि राष्ट्रपुरुष याच्यासाठी उपयोगी केली की त्यांनी समाजात मार्ग लावण्याचं काम केलं. मला वाटतं आज सातशे वर्ष म्हणजे आठशे वर्ष होतील आता, आणि सातशे वर्षाच्या वरती होऊन सुद्धा आम्ही जयंती बनवतोय. याचाच अर्थ आहे की आमच्या समाजासाठी, धर्मासाठी योगदान राहील. आणि मला वाटतं आज या जयंतीची शुभेच्छा देत असताना जसं ताईंनी सांगितलं की बाबा घराघरामध्ये ज्ञानेश्वरी पाठ व्हावी, रामायण असेल, सर्व भागवतगीता असेल, त्या व्हाव्या, हे नक्कीच ही काळाची गरज आहे. पण या माध्यमातून मला वाटतं आपण संतांचे विचार आपण फक्त जयंतीपुरते न ठेवता कंटिन्यू आपल्या परिवारामध्ये, समाजामध्ये कशी ठेवता येतील हा प्रयत्न मला वाटतं आपण जयंतीच्या निमित्त करूया.
सर आपलं घेऊन thank you sir.
आज अखिल भारतीय सुवर्णकार शिक्षण प्रसारक संस्था, महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हा जळगाव, ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळावा दोन हजार पंचवीस, तसेच अहिर सुवर्णकार समाज महिला मंडळ जळगाव, त्याचप्रमाणे संत नरहरी महाराज युवा फाउंडेशन जळगाव, संत नरहरी महाराज स फाउंड संस्था मेहरून यांच्या वतीने आज श्री संत नरहरी महाराज जयंती उत्साहात या ठिकाणी साजरी करण्यात आली. या प्रसंगी समाजाच्या वतीने एक संकल्प करण्यात आला. तो संकल्प ज्याप्रमाणे आपण समाजबांधव ठिकाणी आपण साजरी करत आहोत, तर सातशे ब्याऐंशी वृक्ष जळगाव शहरात लावावे अशी संकल्पना आदरणीय श्री राजूबाबा भोळे यांनी या ठिकाणी मांडली. ती पूर्ण आपण समाजाच्या वतीने पूर्ण करू. त्याचप्रमाणे आपले जे सुहासजी दुसाने आहेत, जे वृक्षरो वृक्षप्रेमी आहेत, त्यांच्या एस डी फाउंडेशनच्या वतीने व महाराष्ट्र सुवर्णकार सेनेच्या वतीने आपण जळगाव शहरात आठशे ब्याऐंशी तर वृक्ष आपण लावूच, त्याचबरोबर एक हजार एक वृक्ष वृक्षरोपण करण्याचा संकल्प या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी सोडला. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी एक विनंती आपला स सर्व समाज बांधवांना करेल की आपण ज्या ज्या एरियात राहता त्या एरियात ओपन स्पेस असो, मोकळी जागा असो किंवा आपल्या रस्त्याच्या कडेला ती जागा असते, त्या ठिकाणी आपण आमच्या सुहास दुसाने यांना फोन करावा किंवा मला माझ्याही संपर्क करावा. त्या ठिकाणी आपण सगळी व्यवस्था करू व आपल्या त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा आपला जो मानस आहे तो पूर्ण पूर्ण करण्यास आपण सगळ्यांनी मदत करावी. या प्रसंगी मी सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.